पांढरपुरात महिलेचा विनयभंग, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल. पंढरपूर शहर तसेच परिसरात अवैध धंदे तसेच खाजगी सावकारकीने उच्छाद मांडला आहे. खाजगी सावकारकी करणाऱ्या अनेक व्यक्तींनी राजकीय पक्षांची झूल पांघरली आहे. आपले काळे आणि कथित धंदे उघड पडू नये म्हणून राजकीय पक्षांचा राजाश्रय घेऊन हे स्वतःला नेते म्हणून फिरत असलेल्या व्यक्तींना खाजगी सावकारकीतून मिळवलेल्या पैशाची मस्ती आली असून ते आता महिलांच्या इज्जतीवर देखील हात टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचे पाहायला मिळत आहे. असाच प्रकार पंढरपूर येथे घडला असून पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन सदर महिलेने भारतीय कलम तीनशे चोपन्न अन्वयेसारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे. यामुळेच पंढरपूर परिसरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या खाजगी सावकाराला का अभय दिले जात आहे याची चर्चा संपूर्ण परिसरात पसरली आहे. इज्जतीचा प्रश्न असल्याने कोणीही महिला याकडे लक्ष देत नव्हत्या. दुर्लक्ष करून शांत राहिलेल्या महिलांना मात्र आता तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागत आहे. त्याच व्यक्तीने महिलेचा विनयभंग केल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या व्यक्तीचे आणि पोलीस प्रशासनातील काही कर्मचाऱ्यांचे आर्थिक लागेबांधे असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात येत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.